अ, मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण अ, हे सेशन लाईव्ह घेणार होतो, मात्र काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते आपलं घेता आलं नाही. मी रेकॉर्ड करून तुमच्यासाठी टाकतो आहे. आपलं इंग्लिशचे आलेले प्रश्न बघायचे MAHA-TET दोन हजार चोवीस साठीचे. दोन हजार सोळाचा हा पेपर या ठिकाणी आपल्या समोर आहे. पेपर वन आणि पेपर टू लाही कामाला येणार आहे. कशा पद्धतीचे प्रश्न येतात आपण या ठिकाणी थोडंसं समजून घेऊया. बघा, एक पॅसेज तुम्हाला दिलाय, खरं म्हणजे एक ते पाच प्रश्न ते पॅसेजमध्ये आहेत. पॅसेज थोडंसं तुम्हाला आधी एकदा ओव्हरलुकिंग जर केला तुम्ही ना तर फायदा होईल. एक ऑप्शन आहे, हे करा, प्रश्न बघा आधी आणि नंतर पॅसेजकडे जा. थोडंसं आपण जर प्रश्न बघितले, मला तर तो मी त्या पद्धतीने सोडवतो, मला ते सोपं वाटतं. पण काही जण म्हणतील की आम्हाला आधी पॅसेज वाचायचा नंतर प्रश्न सोडवायचे, तुम्ही तसंही करू शकता. बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, the green revolution has led to self sufficiency. आता ही जी हरित क्रांती आहे ती कशावर फोकस करते ते तुम्हाला विचार पहिलं. दुसरं, from the reading of the passage which one of these statements do you think is correct. तुम्हाला इथे चार स्टेटमेंट दिलंय, पॅसेजनुसार कोणतं बरोबर आहे ते ओळखायचे. बघा, म्हणजे प्रश्न जर वाचला ना पटकन आपण मुद्द्यापर्यंत येतो. The green revolution has brought with it the formidable problem of, याच्यातून कोणते प्रॉब्लेम तयार होत आहेत त्यावर यांनी भर दिलेला आहे. आणि खाली ऑप्शन आहे पुढे, the statement that the revolution has also created the havoc by exterminating the species of useful parasites and viruses means. या उत्तरात जे दिलंय ना त्याचा अर्थ यांनी या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे की याचा अर्थ काय होतो आहे. चार नंबरचा प्रश्न इथे होता. पुढे पाचवा प्रश्न जो यांनी टाकला होता तो होता which one of the following statements best reflects the underlying implication of the passage. म्हणजे पॅसेज मधून आम्हाला काय शिकायला भेटते वगैरे अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आणि वरती मग पॅसेज होता. आता एवढे प्रश्न वाचल्यावर तुम्हाला हा इतकासा पॅसेज बघायचा आहे. तुम्ही जर पटकन ओव्हरलुकिंग केलं तर तीन तर उत्तर असे सहज तुम्हाला जमतात, पाच पैकी तीन, पाच पैकी तीन तर आमचे आलेच पाहिजे बरोबर. मग एक्स्ट्रा तुमचा चौथा पाचवा येत असेल तर बेस्ट आहे. आता बघा, no doubt the green revolution has led to self sufficiency in food production. किती सोपं आहे बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एकदम पहिल्याच वाक्यात भेटले. आणि आपलं ते लहानपणी आपण कसं चौथी पाचवी पाचवी सहावी सातवीला बघायचो ना, सारखे सारखे शब्द झालं, लेट करतोय सेल्फ फूड प्रोडक्शन झालं ना, उत्तरच आलं पहिल्याच वाक्यामध्ये या ठिकाणी उत्तर येते. पुढे मग फॉर्मिडेबल प्रॉब्लेम काय आहे त्याच्या संदर्भात खाली तुम्हाला लगेच त्या ठिकाणी दिसत आहेत, पॉयझनिंग होते वगैरे. उत्तर जमतात, थोडंसं व्होकॅब पाहिजे, शब्दसंग्रह पाहिजे, आधी वाक्य वाक्यांचे अर्थ कळाले पाहिजे, त्या पॅसेजचा अर्थ जर कळायला लागला तर काम तुमचं सोपं होणार आहे. पॅसेज तुम्हाला ही पीडीएफ मी सगळ्या दिलेल्या आहेत अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर.
जे नवीन मित्र आहेत ज्यांना बॅचला जॉईन व्हायचंय, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये सगळ्यात बेस्ट मटेरियल कोण देत असेल ना तर Abhyas Katta ऍप्लिकेशन देतो. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी नोट्स देतोय, इंग्लिशच्या, मराठीच्या, जी केच्या नोट्स देतोय, सराव टेस्ट देतोय विषय वाईज, हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपला भेटतंय. पण कोणाला ज्यांनी बॅचला ऍडमिशन घेतलंय त्यांनी व्हॉट्सअप नंबर त्या ठिकाणी तुम्हाला ॲपवर भेटेल, त्या नंबरला व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला व्हॉट्सअपला सगळ्या पीडीएफ्स भेटून जाणार आहे. ॲपला ऍडमि बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर अत्यंत माफक शुल्कामध्ये काहीतरी सहाशे सत्तर ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला दोन महिन्याची पूर्ण बॅच आपण देतोय. पुढचा प्रश्न काय आहे, correct the preposition in the given sentence. बघा प्रीपोजिशन तुम्हाला विचारलं, बघा preposition. Pune city recorded forty one point eight M M rain dash dash the three hours dash dash five thirty P M and eight thirty P M. Rain काय, rain at, in, in between, between in. साडेपाच ते साडेआठच्या दरम्यान, असं जेव्हा आम्ही दोन घटनांच्या दरम्यान म्हणतो ना तेव्हा आमच्या समोर उत्तर सरळ सरळ असतं, आम्ही तिथे चुकूच शकत नाही, तेव्हा बिटवीनच आला पाहिजे. हे इन इन तर कटलं, मग रेन इन the की ऑन the, सरळ हे या ठिकाणी उत्तर चुकणारच नाहीये तुमचं. Rain in the three hours between five thirty and eight thirty P M. सरळ हे प्रीपोजिशन सोपा प्रश्न या ठिकाणी आहे. प्रीपोजिशन टॉपिक तुम्हाला करून ठेवायचा, हा करायचा म्हणजे तुम्हाला शब्दांच्या जाती करायच्या, तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीच करायचंय, लक्षात घ्या. पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न आहे select the suitable articles in the given sentence. बघा सुटेबल आर्टिकल विचारले, आर्टिकलवर मी तुम्हाला दोन तीन टेस्ट पेपरच दिले डायरेक्ट, वीस वीस प्रश्नांचे, पन्नास प्रश्नांचे, ते सोडवा, विषय close. English is dash dash Iceland, England is dash dash Iceland surrounded by dash dash English Channel. पुन्हा एकदा आर्टिकल. आता इथे काय म्हटलं, आईसलँड. आईसलँडचं सुरुवात कुठून होते, आय पासून होते. मग इथे कोणतं तुम्ही हे वापरणार आहात आर्टिकल? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आईसलँड ॲनच, इथे तर ॲनच येणार. The English channel ही जी खाडी वगैरे असते ना, इथे द वापरलं जातं खाड्यांच्या आधी, अँड the आला पाहिजे, and the and the and the. Yes, आर्टिकलचे फुकटचे मार्क आहे आणि फुकटचे मार्क अजिबात सोडायचे नसतात. आम्हाला शंभर प्लस स्कोर घ्यायचा, किती जणांचा टार्गेट आहे शंभर प्लस. चला, ज्यांनी टार्गेट ठेवलंय, ज्यांना घ्यायचंय का त्यांनी पटपट या व्हिडिओला लाईक करायचंय, आपल्या मित्रांना शेअर करायचंय. पुढे find out the word with the correct spelling. बघा करेक्ट स्पेलिंग, मिसलेनियस आपण म्हणतो ना, मिसलेनियस, मिसलेनियस संदिग्ध असं त्याचा अर्थ आहे. काही गोष्टी ज्या आपल्याला पटकन समजत नाही त्यांच्यासाठी हे, आणि मग ही एक अवघड मधली स्पेलिंग आहे असं म्हणायला हरकत नाही. आठ नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं आलं पाहिजे. मिस, पहिला मुद्दा मिस, मिसलेनियस. बघा इथे ना कधी सिंगल एल असतो हे लक्षात घ्या. पहिला मुद्दा सिंगल एल, तिथे घोळच करू नका.
बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मिसलेनियस, सिंगल एल की डबल एल? भारी आहे प्रश्न, भारी आहे. मिसलेनियस मित्रांनो, मिसलेनियस सिंगल एल नसतो, डबल एल असतो. फसवण्यासाठी तुम्हाला बोललो होतो. Miscellaneous, M I S C इथपर्यंत तर सगळीकडे सारखंच आहे मिस, पण इथे ना, इथे हा डबल एच ची गरज नाही. मिसलेनियस, मिसलेनियस इथे एक नंबरचा जो ऑप्शन आहे तो बरोबर आहे. मिसलेनियस हा ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. Name of the part of speech, name the part of speech of the underline word. Alas is dead in the accident. आता इथे याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही येणार तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच मध्ये. उद्गार आहे ना, अलास, बरोबर आहे. इंटरजेक्शन म्हणतोय आपण त्याला, केवळ प्रयोग अव्यय म्हणतोय त्याला. काहीतरी आम्ही अचानकपणे त्या ठिकाणी आमच्या भावना व्यक्त होतात. Fill in the blank with most suitable pronoun. बघा शब्दांच्या जाती किती फोकस केलंय, कळतंय तुम्हाला? आधी हे लक्षात घ्या. मला काय वाचायचं हे कळायला लागलं की मग माझे उत्तर येत जातात, माझा स्कोर येत जातो. Had no finery except her wedding ring. He, they, we, she. आता इथे सरळ हर वेडिंग रूम म्हटलंय ना, रिंग म्हटलंय ना, हर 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 म्हणजे तिची. मग तीसाठी इथे प्रोनाऊन कोणता वापरणार आम्ही? तो तर नाही वापरणार, आम्ही नाही वापरणार, दे नाही वापरणार, सरळ आहे ना. याच्यापेक्षा सोपं काही नाही. सी आलं पुढे हर येणार, ही आलं हिम येणार. त्याच्या विभक्ती किंवा त्या केसेस जे आहेत ते आम्हाला कळाले पाहिजे. Close the one which can be substitute for the given sentence. बघा, specialist in disorders of the nervous system. Nervous system मधला जो स्पेशालिस्ट आहे त्याला आम्ही काय म्हणतो? नर्व्हस म्हणजे मेंदू संदर्भातला, ज्याला मेंदू विकार तज्ञ आम्ही म्हणणार आहे. न्यूरोलॉजिस्ट, ऑर्थो पॅडिस्ट. आता या ऑर्थो म्हटलं की हा हाडा संदर्भातला आहे. गायनेकोलॉजिस्ट म्हटलं की हा बाल स्त्रीरोग तज्ञ. डिमॅटॉलॉजिस्ट कशाला म्हणणार तुम्ही? प्रश्न भारी. डिमॅटॉलॉजिस्ट त्वचा रोग तज्ञ. पण इथे जो आहे ना नर्व्हस सिस्टीम संदर्भातला हा न्यूरोलॉजिस्ट, मेंदू विकार तज्ञ आपण त्याला म्हणतोय. इंटरेस्टिंग आहे. पुढे मी जातो. Identify the figure of speech in the following line. The soul was like a star and dwelt apart. इथे ना तुलना आहे, कंपॅरिझन आहे, आणि कंपॅरिझन करताना लाईक वापरलाय. मित्रांनो हे लाईक आलं ना, डोळे झाकून लाईक करायचं. जसं तुम्ही आपल्या लेक्चर्सला डोळे झाकून लाईक करतात, तुम्हाला आवडतं म्हणून. मग इथे लाईक काय? Antithesis, metaphor, simile, personification. Like आला की भाऊ सिमिली.
लाईक आला की simile, S I M I L E, simile. लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. Identify the part of the sentence which has an error. No sooner did the teacher enter in the class, the children stop shouting. बघा भारी. नो सुनरचं वाक्य आलंय की काय असतं? नो सुनरच्या पुढे ना दॅन वापरावं लागतं पुढच्या वाक्यांमध्ये. हा, इथे डीड बरोबर आहे. No sooner did the teacher enter the class than, इथे दॅन पाहिजे होता. Than the children stop shouting, than पाहिजे होता. चुकतंय, सी चुकतंय. सी मधला दॅन यांनी गाळलाय, त्याच्यामुळे इथे घोळ. हे इथे लक्ष द्या, नो सुनरचे प्रश्न येणार. Modal auxiliary expressing a habitual action in the past. भूतकाळातली सातत्याने घडणारी क्रिया जी आहे तिसाठी आम्ही कसं वाक्यप्रयोग वापरणार? He might, could, would, should play football in his youth. तो त्याच्या याच्यामध्ये तरुणपणामध्ये नेहमी फुटबॉल खेळत होता, खेळत असायचा. आता ही जे नेहमी घडणारी घटना आहे ना, ही तुमच्यासाठी महत्वाची आहे, इंटरेस्टिंग आहे. अरे मधले प्रश्न हे झाले की आपले, घेऊ आपण ते घेऊ. बघा इंटरेस्टिंग आहे. आपण इकडे जाऊ आधी, यालाही घेऊ आपण, पण इकडची घेऊन घेऊ आधी. चलो, name the underline clause in the given sentence. We realize the condition in which uh, we were living uh, in all these days. बघा बरं का, काय noun clause, adjective clause, adverb, adverb clause, adverb clause, clause of manner, clause of place. थोडंसं वाक्य बघा. We realize the condition in which we were living in all these days. थोडंसं वाक्य व्यवस्थित जर बघितलं ना, मग मला वाटतं तुमचं काम सोपं होतं. या उपवाक्यांमध्ये काय येत आहे? इथे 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 काय येतो? इथे विच आला, इथे जर हु आला, बघा बरं, विच आला, हु आला, हुज आला, या ठिकाणी उपवाक्य येते, सब क्लॉज आहे तो. किंवा या ठिकाणी जर दॅट आला तर मग कोणता क्लॉज असतो? तो ऍडजेक्टिव्ह क्लॉज असतो. लक्षात ठेवा, सोपं सरळ आहे, सरळ सोपं, तेवढंच तिथेच लक्ष द्यायचं. मुळावर घाव. पुढे choose the correct alternative to fill in the blanks. The army dash call to carry dash rescue operation. The army have been, has been, are, are being. बघा बरं का, पंधरा नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला आहे ना सरळ सरळ काळ ओळखायचा आहे. टेन्सवरचा हा प्रश्न आहे पंधरा नंबरचा. The army have been येईल, इथे हॅव तर येतच नाही. आर्मीच्या पुढे आर कशाला येईल? आर कशाला येईल? The army has been, has been call to carry out, carry out, carry out येतो. ती वाक्यरचनाच येते, टू कॅरी आउट फ्रेजच येते, टू कॅरी आउट. इंटरेस्टिंग येते, चुकवू नका. ओके, पुढे जातो.
Choose the one which is the nearest in meaning to the underline word in the sentence. The parrot was not denied the joys of arboreal life. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे प्रश्न, भारी आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला ना आर्बोरियल लाईफ, हे जे आर्बोरियल आहे का याच्या खाली अंडरलाईन आहे, त्याचा नियरेस्ट मिनिंग तुम्हाला ओळखायचा आहे. आर्बोरियलच्या खाली अंडरलाईन आली, living in red desert, sea, sky, trees. Arboreal म्हणजे काय? कशावर राहणार? झाडावर, वाळवंटात, आकाशात, काय? मित्रांनो हा झाडावर राहणार आहे, लिव्हिंग इन ट्रीज. लिहून घ्या हे शब्द आहे ना. कसं आहे माहिती आहे का, आपण पाच सहा प्रश्न जरी का जेव्हा सोडवतोय त्याच्यातले दहा प्रश्न जरी रिपीट झाले ना तरी तुम्ही इतरांच्या पुढे निघून जातात. ऐंशी आणि ऐंशी प्लस दहा जर झाले तर तुमचे नव्वद होऊन जातात. विषय close. Select the one which best express the same sentence in passive voice. Many primitive people had used to pictorial symbols. बघा passive voice, many primitive people had use, बघा पॅसिव्ह करायचं आहे ऑफ पिक्टोरियल सिम्बॉल्स. आता इथे जो हे आहे ऑब्जेक्ट आहे त्याने सुरुवात हे करतायत, पण पुढे काय होईल? हा जो have bin आहे आम्हाला आहे ना टेन्स कडे लक्ष द्यायचं. सतरा नंबरचा प्रश्न आहे, टेन्स कडे लक्ष द्यायचं आहे. सरळ तुम्हाला दिलेलं वाक्य जे आहे पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये आहे, त्याचा पॅसिव्ह व्हॉइस कसा होईल? सरळ तुम्हाला जो हॅज आहे का हॅव बीनचा, हे जे इथे दिलेलं आहे तुम्हाला had use to pictorial symbol दिलं, हॅड म्हटलंय, हॅड, हॅडचा काय होणार? हॅडचा हॅडबीन होणार, विषय क्लोज. हॅडचा हॅव होऊ शकत नाही, हॅडचा फक्त हॅडही राहू शकत नाही, वेअर तर होतच नाही, याच्यापेक्षा सोपं काहीच नाही. हॅडचा हॅडबीन होतो, विषय क्लोज. इतर पास्ट पार्टिसिपल बाय ते प्रथमाचं द्वितीय करा, काही घेत नाही आम्हाला, फक्त हॅडचा हॅडबीन संपला. काही ठिकाणी ना जास्त डोकं नाही वापरायचं, कमी याच्यात सरळ आहे ना, हॅडचा हॅव होतच नाही कधी पॅसिव्ह करताना. Rearrange the given parts of the sentence which are labeled P Q R S so as to form the complete meaningful sentence. Choose one of the following correct sequences. सरळ सरळ सिक्वेन्स वाक्याला आहे ना असं व्यवस्थित मांडायचंय. काय म्हटलंय? I met the old man born in the rich family near our town of the river living on the bank. काय येणार, कसं येणार, सुरुवात कुठून येणार? पहिलं वाक्य पी पासून सुरू होते. मला तर वाटतं इथे I met the old man, सुरुवात तर पहिलं वाक्य, पहिल्या वाक्यामध्ये काही घोळच नाही.
Born in the rich family living on the bank. मी आणि याच्यानंतर इथे जातो, दोन नंबरला इथे जातो. Living on the bank of the river, bank of the river, बँकच्या पुढे काय येणार? ऑफ the river येणार सरळ हे तीन नंबरला. नियर our town चार नंबर इथे पी एस आर क्यू. हा आहे ना भारी टाईप आहे. आणि इथे ना थोडंसं तुम्हाला वाक्यरचना, टेन्स, पार्ट्स ऑफ स्पीच त्या सगळ्या बाबी माहीत असेल तर मग इथे चुकत नाही तुम्ही. Choose the most correct alternative which best expresses the following sentence in indirect narration. मग इनडायरेक्ट नॅरेशन एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करा असंच मी म्हणतोय थोडक्यात. The mother said to Sadhana why are you nervous today. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. The mother asked Sadhana why she was nervous that day. आता सरळ आहे, इथे सेड टू च काय येणार पहिला मुद्दा, तो आस्क येणार, आस्क येणार, आस्क येणार, सेड टू येणार. पुढे इथे व्हाय शी, व्हाय शी ठीक आहे, was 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 nervous that day. बघा आता इथे इथे गेम होऊ शकतो का? That day, that day, that day, that day same आहे. मग आम्हाला बघायचं की अरे बाबा इथे चुका कुठे झाल्या आहेत ते बघायचे, बस संपला विषय. आम्हाला सोप्या गोष्टी, काटाकाटीचा विषय या ठिकाणी खेळला, काम झालं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा बरं या प्रश्नाचं उत्तर काय आहे? The mother ask Sadhana why she. बघा the mother ask, हे बघा आता इथे आस्क म्हटलं, इकडे आस्क टू म्हटलं, बघा बरं का लहान लहान फरक आहे. Why she was nervous that day day the mother ask Sadhana why she was that nervous the day. आणि शेवटी म्हटलंय आ सेड टू. बघा सेड टू तर येत नाही, पहिला मुद्दा. आस्क टू येईल का? आस्क टू येईल का? नाही येत. आस्क टू सुद्धा येत नाही. राहिला विषय दोन याचा. The mother ask Sadhana why she was nervous that day. दोन्ही ठिकाणी सेम दिलंय, तुम्ही एक किंवा तीन कोणताही म्हणू शकता, कोणताही म्हणू शकता तिथे, एक किंवा दोन. काही फरक आहे रे काय? माझे कसं लक्षात येत नाहीये, सेम वाटतं मला दोन्ही. That day, that day, the mother ask Sadhana why she, yes same आहे एक आणि तीन. हम्म? तीन हे उत्तर दिलं होतं त्यांनी आन्सर की मध्ये. चलो, choose the correct modal auxiliary. बघा a habitual action in the past. पास्टसाठी काय वापरणार तुम्ही? माईट, कुड, वुड, should. संपला विषय. तुम्हाला आहे ना मॉडल ॲक्झिलरीची यूज माहीत असली पाहिजे. मी याच्यावर लेक्चर घेतलेले, याच्यावर टेस्ट पेपर बनवलेले आहेत, तुम्ही जर ते वाचला असेल तर विषय क्लोज होणार आहे. भूतकाळातली जी हॅबिच्युअल ॲक्शन असते का तीसाठी आम्ही वूड वापरतो. He would play football in his youth. Would तो नेहमी खेळत होता.
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, choose the grammatically correct sentence. बघा, grammatically, unless we can not imagine a future we can not create it. बघा आता इथे अनलेस आलाय, मग पुढे can not can not दोन्ही ठिकाणी येईल का? जर इथे अनलेस आला तर पुढे can not येतो का? पहिला मुद्दा तो. म्हणजे आम्हाला ना लहान लहान गोष्टी माहीत असल्या ना मग आमचं काम सोपं होत जातं. इथे जर अनलेस आला ना पहिल्या वाक्यामध्ये, पुढे can not येऊच शकत नाही. अनलेस आला रे बाप, पुढे can not, कारण अनलेस मध्येच निगेटिव्ह सेन्स आहे. हा मग unless we can imagine a future we can not create it. आणि इथे म्हणलंय unless we can imagine a future we can create it. बघा दोन्ही ठिकाणी तर can can येऊ शकत, पुढे can not आला पाहिजे. इथे अनलेस वाला वाक्य आहे ना, पुढच्या याच्यात can not आला पाहिजे. इथे दोन नंबरचं वाक्य तुमचं ओके येतं. लक्षात ठेवा, हा भारी प्रश्न आहे. याच्या आधी सुद्धा हे अनलेसचे वाक्य तुम्हाला विचारले गेले आहेत आणि चुकले नाही पाहिजे. The young one of the deer is called, हरणाचं पिल्लू, डिअरचं young one. The young one of the deer is called colt, fawn, cub, whelp. आणि हा आहे ना प्रत्येक परीक्षेमध्ये येतोय हा प्रश्न. कब म्हटलंय, कशाची पिलाला काय म्हणतात? ते जे पिलं आहे ना, ते पिलांवर तुम्हाला लक्ष ठेवायचं जरा. फॉन, डिअरच्या पिलाला आम्ही फॉन म्हणतो आहे. इतर मग बऱ्याच गोष्टी आहे. कब म्हटलं की आम्ही कॅमलच्या पिलेला काप असं म्हणतोय, ते माहीत असलं पाहिजे. त्याचा एक तक्ताच मी दिलेला आहे, आपल्या telegram चॅनलला टाकला होता मी. Bleak, antonym bright, confuse confusing, uncertain, grim. ब्लिकचा विरुद्धार्थी शब्द बघा बरं. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. ब्लिक, ब्लिक म्हणजे ना असं अंधुक, धुसर, आणि याच्या विरुद्धार्थी जे आहे ना ते ब्राईट आहे, प्रकाशमान, तेजस्वी ज्याला म्हणतो ना ते ब्राईट आहे. मग इथे तुम्ही बघितलं अनसर्टन म्हणजे निश्चित नसलेलं, कन्फ्युजिंग गोंधळात टाकणारं, ग्रीम म्हणजे गंभीर, हे वेगळे शब्द या ठिकाणी होते. पुढे जातोय. Choose the correct use of not only but also in the given sentence. बघा, she was both humble both humble and exalted before my eyes. Not only but अल्सोचं वाक्य जर तुमचं चुकायला लागलं ना तर समजायचं आपण ना अभ्यासच नाही करत, आपण मग अभ्यास करतच नाही असं समजायचं. हे चुकलंच नाही पाहिजे. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, किती जण देणार आहे पटपट पटपट उत्तर? सरळ सरळ काय रे, हे बोथ जे आहे ना इथे तुम्हाला not only घ्यावं लागेल, कारण की हंबल आणि एक्झॉल्टेड मध्ये तुलना आहे. He was not only, both तर येणारच नाही ना, बोथ कसा येईल? He was only, only कसा येईल? He was not only, इथे ठीक आहे, इथे ठीक आहे, हंबल बट ऑल्सो, इथे बट ऑल्सो डायरेक्ट आला पाहिजे ना. याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणार हा या टॉपिकवर तरी. पुढे जातोय मी. Select the correct simple sentence the given sentence. बघा बघा सिम्पल करायचं तुम्हाला दिलं काय, माय मदर अँड, तुम्हाला दिलं एक compound, I discuss the news and build bond with the large universe. बघा आता तुम्हाला याचं सिम्पल करायचं, सिम्पल करताना थोडंसं टेक्निक्स वापरावे लागतात वेगवेगळ्या.
सिम्पल सेंटेन्स करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुमच्यासमोर ऑप्शन आहे ना, तुम्हाला जास्त डोकं नाही लावायचं. माय मदर अँड, जिथे अँड आला का पहिले ते कट करायचं. ज्याला इंग्रजीचं काही येत नाही ग्रामर, त्यासाठी या टेक्निक्स आहे. अँड आला कट करा. Discuss the news my mother and I build, बघा बघा पुन्हा एकदा अँड आला कट. पण तसं तसं फक्त डायरेक्ट अँडवर कट होणं चुकीचं आहे. पण इथे हे जे आहे ना, या वाक्यरचनाच आपल्या याच्यात बसत नाही. पुढे डिस्कसिंग the news, इथे म्हटलं discussing the news my mother and I build bond with the large universe. खाली काय म्हटलंय, my mother and I build bond with the large universe. बघा discussing the news my mother and I build bond with the universe. इथे तुम्ही जर बघितलं लार्ज युनिव्हर्स, तिसरं आणि चौथं वाक्य, तिसऱ्या वाक्यामध्ये इथे स्पेलिंगमध्ये घोळ करून टाकलं. चौथं वाक्य discussing the news my mother and I build bond with, discussing the news सामान्य केलं याला, सिंपल केलं याला. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी येत आहे. Choose the one which of the best express the meaning of the underline phrase in the given sentence. बघा, he burn the midnight oil to pass the I A S examination. आपण म्हणतो ना ते हाडाची काढं करणं किंवा रात्रीचा दिवस करणं, तशातली ही म्हण आहे, तशातला हा वाक्प्रचार आहे. Studied hard in spite of difficult situation, use lot of fuel, work La late into the midnight आणि वर्क एव्हरी नाईट. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे आणि मला वाटतं उत्तर आलं पाहिजे. इथे चुकायला नको, प्रश्न भारी आहे. इथे जे दिलं नाही he burn the midnight, याचं हे होतं की वर्क लास्ट लेट पर्यंत, रात्री जास्त वेळपर्यंत जागून तू त्या ठिकाणी हे करतोय, अभ्यास करतोय किंवा मेहनत करतोय, त्यासाठी हा शब्दप्रयोग वापरला जातो. पुढे जातो. Select the grammatically correct. बघा, one of my friends is a lawyer, he is a contain brother, he is a judge, three students help each other, they have arrested him yesterday. बघा या ठिकाणी चुका झाल्या आहे आणि ते आपल्याला वाचताना लगेच लक्षात येतात. पहिल्या दिलं one of my friends is a loyal, lawyer म्हटलं होतं, ग्रॅमॅटिकली करेक्ट करेक्ट या ठिकाणी आपण जर बघितलं he is a contain brother, जे जिथे ब्रॉदर चुकतंय. Three students help each other, three म्हटलंय इथे घोळ झालाय. They have arrested him yesterday, इथे घोळ झालाय. पहिलं वाक्य या ठिकाणी फक्त बरोबर येतंय. Choose the correct use of present perfect continuous tense of the given sentence. सरळ प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. आता पहिला मुद्दा तुम्हाला माहिती का, कंटिन्युअस करायचं म्हणजे I N G आला पाहिजे, सरळ आहे ना. कंटिन्युअस जर असेल तर I N G आला पाहिजे आणि मग I N G येत असेल तर काय बघा, we are trying, we are, we had. आता इथे काय दिलंय, प्रेझेंट दिलाय ना, प्रेझेंटमध्ये हॅड येऊ शकत नाही, हॅड येऊ शकत नाही. आता प्रेझेंट परफेक्ट जेव्हा येतो ना परफेक्ट, तेव्हा फक्त आर वर काम भागत नाही. प्रेझेंटचा have आहे, परफेक्टचा बीन आहे, कंटिन्युअसचा I N G आहे, विषय क्लोज आहे, तुमचं आमचं सेम आहे. म्हणजे तुमचंही उत्तर बरोबर आलंय, माझंही उत्तर बरोबर आलंय, ओके मध्ये कार्यक्रम चाललाय. पुढे जातो.
Choose the most suitable alternative to make the grammatically correct. The train was gone, the train had gone, the train has gone, the train went. बघा बरं का, when I reach, I reach the station. Reach इथे आलाय, त्याच्यावरून तुम्हाला वाक्य घ्यायचंय. इंटरेस्टिंग आहे. सिंपल पास्ट मध्ये दोन्ही घटना असणार आहे. अं, या ठिकाणी आहेत. सिंपल पास्ट मधली पहिली घटना आहे, तर दुसरी घटना ही पास्ट परफेक्ट मध्ये येणार आहे. मग पहिलं जर I reach simple आहे तर ट्रेन वाज तर येणार नाही, हॅज येणार नाही, वेंट येणार नाही. The train had gone येईल. पहिली सिंपल पास्ट, दुसरा परफेक्ट पास्ट. संपला विषय, पुढे जातोय. चूज the grammatically correct. पुन्हा बघा ग्रामरवर कसे प्रश्न येत आहेत. करेक्ट सेंटेन्स तुम्हाला माहित असलं पाहिजे. Interesting. Neither of the two brothers are sure to pass. Neither of the two brothers were. बघा नायदरने सुरुवात केलेली आहे, आर वेअर is, आणि तुम्हाला करेक्ट सेंटेन्स ओळखायचंय. तीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. इथे जेव्हा नायदर येतं, इथे जरी ब्रदर्स असला तरी पुढे आर किंवा वेअर येणार नाही, इथे इज येणार आहे. कारण वाक्य हे ऑफ the टूचं वाक्य आहे, लक्षात ठेवायचंय. ऑफ the two आलं ना पुढे अनेक वचनी त्या ठिकाणचं क्रियापद येत नाही. हेल्पिंग व्हर्ब जे आहे ते अनेक वचनी येत नाही, तेवढं लक्षात ठेवा. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, या ठिकाणी जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करायची आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे भेटत जाणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Abhyas Katta ॲपवर जॉईन व्हा, आपला अभ्यास सुरू करा. लाईव्ह घेतोय, लाईव्हला काही प्रॉब्लेम आले रेकॉर्डेड घेतोय, पण डेली सकाळ संध्याकाळ लेक्चर्स तुमच्यासाठी मी अपलोड करतोय नव्या पद्धतीने, नव्या, अं, बदललेल्या पॅटर्ननुसार. थांबतोय, धन्यवाद.